नमस्कार मंडळी, माही मोहन व्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कपाट अर्धवट आवरलं होतं आणि मग अशी तर बाळ झोपला आणि मग मम्मी त्यांनी मार्केटला गेले, मम्मी आणि मावशी, आणि मी बाकीचं कपाट आवरून घेतलं. तर बाळ उठल्यानंतर मम्मीला शोधत होता.
काय पिसाळल्यासारखं करणं, आवाज बघितलीस नाही?
शमो, काय झालं?
हो, हो, हो.
ये काय, ये काय, ये काय, ये काय?
हो, हो.
काय ते उठलो हो? कुठे गेलेला बाळ? धरलं बाळा.
अय्यो, एवढ्या आतुरतेने वाट बघायला तुमची दोघांची.
मग जिलेबी पाठवलं की गरम.
नाही, ते खाल्ला खरं, मला करायला देना काय पण कोई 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 उठल्यापासून.
कसं उठलेला बाळ? अशी कसं केलेलं बाळ?
लगेच उठला, उठल्यापासून तुमचंच नाव तोंडात.
होय. दव्या दव्या.
पैजण आणि बाकीचं सगळं घातलं आहे. पाय घाण दिसत आहे कारण का मला सोरायसिस आहे. तर मेहंदी माझ्या वहिनीने काढली आहे मला छान अशी. आज आहे शनिवार, ganeshchaturthi आहे आज आणि बाबा मला उत्सवपर्यंत सोडायला आले. तर माझ्या माहेरी सासरी दोन्हीकडे गणपती आणला जातो आणि आज मला सासरी जायचं होतं, त्यामुळं मी बसची वाट बघत बसले होते. एक तास झाला तरी बस यायला तयार नव्हती आणि त्यामुळं टेम्पो फायनली एक टेम्पो आली आणि आम्ही खानापूरपर्यंत पोहोचलो आणि खानापूरपासून गावी मग बाळाचे बाबा आम्हाला घेऊन जायला आले. तर आम्ही यायच्या आधी बाळाच्या बाबांनी ऑलरेडी गणपती आणून ठेवला होता आणि आल्यानंतर बघितले तर डेकोरेशन मस्त असं झालं होतं. फक्त टेबल खालचं जे आहे ते मला चेंज करायचं होतं आणि ते मी पिंक कलरचं होतं ते ग्रीन कलरचं पडदा लावला छान असं चारी बाजूनी. आणि नंतर मग गणपती विराजमान झाले आणि बाकीचं सगळं मी फुलं वगैरे घालून करत आहे, आवरत आहे सगळं देवाचं. आणि संध्याकाळी पूजा होते त्यामुळं काय आम्हाला गडबड नाही, शिस्तीत आमचं चालू होतं. आणि आई सगळं स्वयंपाकचं बघत होत्या. तरी ते सगळे घरातले आणि माझी मोठी नणंद आणि त्यांची फॅमिली आली आहे. आमच्या इथे पहिल्याच दिवशी वंशे पण असतात, तर कडबू असतात उकडलेले आणि तळलेले मोदक असतात. तर अशा प्रकारे आजचा दिवस पार पडला आणि बाळाला पण छान असं तयार केलं आहे. बाळ कसा वाटतोय, मी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फोटो जास्ती काढता आले नाहीत. पूजा झाली, मी आणि आई मंदिर आणि लोकांच्या घरी जाऊन वंशे ठेवून आलो. ववसणे म्हणजेच वंशे असं म्हणतात. घरी आल्यावर बाळाला मी घेतले आणि थोडं चेंज केले कपडे वगैरे बाळाचे आणि माझे. आणि नंतर मग कुंकू भरपूर लागला होता आणि ठेवलं की रात्री ॲलर्जी होते, त्यामुळं मी कुंकू पुसून काढला आणि थोडं टिकली एवढं लावणार आहे आता. आणि बाकीच्यांना म्हटलं जेवून घ्या तुम्ही, मी नंतर जेवते. तर सगळे जेवून घेतले आणि त्यानंतर मग मी जेवले. तर आजचा दिवस असा पार पडला.